इथे आरती मावशी आहे बघताय आपल्यासोबत आणि इथे जिताडा पकडला बघताय. इथे आपल्यासोबत मालती मावशी आहे, आपल्याला घोल दाखवतात मोठे. किती किलोची आहे घोल?
वजन करत.
वजन करायचं बघताय. चला वजन करून बघू आता. आणि मित्रांनो इथे पाकड बघायला भेटतं आपल्याला. 100 रुपये तुकडा. आणि मित्रांनो बघताय इथे विशाल दादा आपल्यासोबत इथे वाम दाखवतोय. अरे हा बघताय किती किलोचा आहे?
7-8 किलो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय. तर मित्रांनो आज आलोय Uran naka fish market ला आणि आता मार्केटमध्ये आहे आणि मागे पण इथे मार्केट भरलं आहे बघताय. पहिला आतला मार्केट एक्सप्लोर करू, नंतर जाता वेळेस बाहेरचा मार्केट आपण एक्सप्लोर करू. आणि मित्रांनो इथे मार्केट स्टार्ट केल्या केल्या इथे आपल्यासोबत सुमन भगत बाय आहे. बाय काय मच्छी आहे?
कोलबी आहे, पापलेट आहेत, छोटे आहेत, मोठे आहेत.
काय छोट्यांचा भाव काय चालू आहे?
500चे 400ला देतो.
500ची 400ला भेटेल. आणि मोठ्यांचा
1000 5.
1000 रुपयाला किती एवढे सगळे येतील?
हा, 1 किलो 1200चे आहेत.
1200चे आहेत, 1000पर्यंत भेटेल. आणि कोलबीचा कसा वाटा आहे?
200ला 1 किलोचे वर आहे.
1 किलोच्या वर आहे, 200ला वाटा आहे बघता इथे. ठीक आहे, धन्यवाद मावशी. आणि मित्रांनो इथे बघताय आपल्याला पापलेट बघायला भेटतात. काय भाव चालू आहे पापलेटचा?
400ला वाट.
सगळ्या 400ला वाटा प्रत्येक. आणि या हलव्याचा
500.
500ला जोडी आहे का? 400ला भेटणार बघता इथे. मस्त मच्छी आहे. कुठून येते मच्छी आपल्याकडे?
मुंबईवरून.
Sassondock ची. Sassondock करून येत असते बघताय मित्रांनो.
आरती.
मित्रांनो इथं आपल्यासोबत आरती ताई आहेत आणि इथे बागडा आहे बघताय यांच्याकडे, बोंबील आहेत, कोलबी आहे बघताय. ही मांदेली आहे ना? मांदेली बघताय. काय कसा वाटा आहे मांदेलीचा?
100ला 100.
100चा वाटा आहे बघताय. आणि कोलबीचा कसा वाटा आहे?
200ला वाटाऊ.
200चा वाटा आहे बघताय इथे लावलाय. आणि बागडे बघताय इथे मित्रांनो, बागड्याचा काय भाव चालू?
150ला वाटा.
150चा वाटा बघताय बागड्याचा. मस्त फ्रेश मच्छी बघायला भेटते आपल्याला. नक्की एकदा उरण नाका मच्छी मार्केटला व्हिजिट करा मित्रांनो. इथे आरती मावशी आहे बघताय आपल्यासोबत आणि इथे जिताडा पकडला बघताय. किती किलोचा आहे तरी?
4.
4 किलोचा बघताय. आणि सुरमई बघताय इथे कापून ठेवले आहे. सुरमई किती किलोची होती?
1200 रुपये किलो. 5.
5 किलोची होती. 1200 रुपये किलो आहे का? आणि इथे हलवा बघताय, मोठी साईज आहे हलव्याची. तरी काय किती किलो असेल हा हलवा?
1.25 किलो आहे, 1.5 किलो आहे, हा 3 किलोच आहे.
हा 3 किलोचा आहे ना, हा 1.5 किलोचा आहे का? काय भाव चालू आहे?
तो 1200ला एक आहे.
1200ला एक आहे बघताय, 1200चा एक. हा 2500चा हलवा आहे आणि 1200चा बघताय. ते सुरमई तवर बघायला भेटतं आपल्याला इथे. की किती किलोची आहे?
ही पण 5 किलोची आहे.
5 किलोची. आणि कसा आहे सुरमईचा भाव?
1200 अशी कापून देतो.
अशी कापून भेटणार, 1200 किलो येणार. आणि पापलेट आहे बघताय इथे 1200 रुपयेच आहे. जिताडे 1000 रुपये. कापताय का? आणि जिताडा कटिंग बघायला भेटतं आपल्याला इथे उरण नाका मच्छी मार्केटमध्ये मित्रांनो. रावसचा कसा किलो आहे?
अक्का आहे 600 रुपये.
अक्का 700 रुपयाला. रावस बघते इथं अक्का एक पीस 600 रुपयाला बघते. आणि कोलबीचा आहे 400 रुपये. ठीक आहे मावशी, धन्यवाद. इथं रावस बघताय मित्रांनो, काय भाव चालू आहे रावसचा?
300 रुपये.
300 रुपये किलो का? एक एक येईल पूर्ण अक्का पीस, हे अक्का पीस आहे. एक पीस रावस आहे बघताय 300 रुपयाला. आणि हलवा इथे पापलेट वगैरे बघायला भेटतंय. पापलेटचा कसा आहे वाटा?
500ला वाटा.
500ला येणार का एवढे? ठीक आहे. आणि हलवा बघता, हलव्याचा कसा आहे?
300ला एक आहे.
300ला एक येईल यातला. मस्त साईज आहे बघताय. ते सुरमई बघायला भेटतंय आपल्याला. किती किलोची सुरमई ताई?
1 किलोची आहे.
1 किलोची सुरमई बघताय इथे. आणि इथे हलवा वगैरे बघायला भेटतंय मस्त. तरी काय भाव चालू आहे सुरमईचा?
सुरमई 800ला आहे ती.
800ला एक जाईल ही मोठी. आणि 800ला मोठी सुरमई भेटेल. एकच रेट नाही तर कमी जास्त होत असते मार्केटमध्ये. इथे 500 रुपयाला वगैरे मिळेल बघताय. ठीक आहे, धन्यवाद मावशी. किती किलोचा होता? 12 किलोचा जिताडा होता मित्रांनो, कापून ठेवला आहे. आणि ते वाम बघायला भेटतंय, परत चिताडा बघताय. हे किती किलोची आहे Jhitadi?
2-2 किलोची Jhitadi बघताय मित्रांनो इथे. आणि रावस कापून ठेवलाय बघताय. हा कलेट आहे ना? कलेटचा काय भाव चालू आहे?
1500 किलो.
1500 रुपये किलो बघताय कलेट. सध्या बोटी पण जात नाहीत ना, म्हणून मच्छी पण कमी आहे बघताय. हां, आणि त्या कारण थोड्या मच्छीचा भाव पण जरा जास्त आहे. नारळी पौर्णिमा आली की मग कमी होईल भाव. आणि ताजी ताजी मच्छी पण बघायला भेटेल अजून चांगली मस्त. हां, आज उपवास आहे त्या कारण मच्छी कमी आहे, नाही तर संडेला मच्छी जास्त असते मार्केटला.
उपवास आहे म्हणून मच्छी कमी आहे.
ठीक आहे मावशी, धन्यवाद. नाही नाही उचला. इथं आपल्यासोबत मालती मावशी आहे, आपल्याला घोल दाखवतात मोठे. किती किलोची आहे घोल?
वजन करायचं.
वजन करायचं बघताय. चला वजन करून बघू आता. चांगलीच मोठी आहे तरी.
कारून आणि दाखवत नाही तुम्ही.
अरे दाखवतो.
हा बोला, दाखवायचं आमचं नाव. आम्ही फेमसला आला पाहिजे ना. मालती मालती किशोर भोईर. बरी मोठी मच्छी विकतो, कोलंबी चिकार विकतो, पापलेट चिकार विकतो.
जरा शेपीला मामा करी टाक पटकन.
12 किलो आला ना? 12 किलोची गोल बघायला भेटते मित्रांनो इथं आपल्याला. कुठून आणली गोली मावशी?
बाहूच्या धक्क्यावरून.
बाहूच्या धक्क्यावरून आणली बघताय गोल. मस्त मोठी मच्छी. मालती मालती मावशीमुळे मोठी मच्छी बघायला भेटली आपल्याला. धन्यवाद मावशी.
हा, म्हणून आता आम्ही छोटी मच्छी नाही तर आम्ही मोठी मच्छी विकतो.
आता नारळी पौर्णिमा येऊ दे, मग मोठी मच्छी येईल.
पौर्णिमा झाल्यानंतर बोटी चालू होती, मग तेव्हा मोठा मावरा चालू होणार. आता छोट्या छोट्या बोटीचा छोटा छोटा मावरा विकतो आम्ही. नारळी पौर्णिमा झाल्यानंतर आम्ही मोठा मावरा विकणार.
आज उपवास पण आहे त्या कारण.
उपवास आहे म्हणून गिराक नाही. हा, आम्ही मंजुळा मावशी ताड मासा विकतो, फेमस ताड मासा, टुना मासा असा विकतो मावशी.
नाही ते मोऱ्या. अच्छा अच्छा. आणि सध्या आता मच्छी कमी असल्यामुळे जरा छोटी मच्छी आहे.
2 महिना आमचा असा छोटा धंदा असतो.
इथे बघताय मोऱ्या आहेत बघायला भेटतं आपल्याला.
समुद्राच्या
नाही ते माकले आहेत. काय भाव चालू आहे मोऱ्यांचा?
त्या बोंबील आहेत, कोल कसला मोऱ्या आपल्या 200ला 5-6 असा देतो.
माकल्या आम्ही 300 रुपये किलो देतो.
300 रुपये किलोची माकल्या बघायला भेटते इथे. आणि इथे मोऱ्या बघायला भेटतात.
किलो देतो, कोणाला अशा मागितल्यावर देतो 200च्या 100च्या.
आणि जिताडा आहे ना ह्यो?
हा जिताडा आहे, मोठा जिताडा
जिताडा बघायला भेटतो आपल्याला इथे. हा, नाही तर
जिवंत आहे अजून, हे बघ जिवंत आहे तो.
जिताडा जास्त वेळ राहतो ना जिवंत.
हो, आता घेऊन आलो तो फोन.
अच्छा. आणि इथे बघताय बोंबील आहे, ते कोलबी आहे मोठी. काय कोलबीचा काय भाव चालू आहे?
600 रुपये चालू आहे आता.
600 रुपयाला का?
सीझन आहे ना हल्ली, कसा कंपनीला माल जात नाही ना, म्हणून आता स्वस्ती आहे. आता नारळी पौर्णिमा झाल्यानंतर भाव जास्ती होईल, मग आता 1200 रुपये किलो, 600 रुपये 600.
अच्छा अच्छा. आणि साईज पण चांगली, मोठी साईज बघायला भेटते आपल्याला इथे. आणि बोंबील पण चांगले आहेत बघताय. बोंबीलचा कसा आहे?
बोंबील महाग आहेत, 200चे 6-7.
डोलीचे आहेत ना, कारण ताजे बोंबील बघायला भेटते इथे. हो. अच्छा, चालेल चालेल.
आता ते समुद्राचे असल्यानंतर स्वस्त. आता नारळी पौर्णिमा झाल्याने मग चिकार बोंबील येते, मग 50ला वाटावर
हो, मग काय जामच कमी भाव असतंय.
कमी, मच्छी जास्ती गिराक कमी असं आहे.
हो, श्रावण येतं ना म्हणून.
श्रावणात बोंबील खायचे टेस्टी. व आम्ही वर्षात ना ते बोंबील खातो फक्त श्रावण महिना, अख्खा महिना बोंबील खातो दबाके.
चांगलं आहे चांगलं आहे. चला, इथे वाम बघायला भेटतंय मित्रांनो. बाय किती किती किलोची आहे वाम?
वाम ही 5 किलोचे.
5 किलोची वाम बघताय मित्रांनो. आणि काय कसा भाव चालू आहे वामीचा?
1000 रुपये.
1000 रुपये किलो बघताय. आणि इथे कोलबी बघायला भेटते आपल्याला. डोलीची कोलबी आहे मित्रांनो. कसा काय भाव चालू आहे कोलबी?
ही 200 800.
200 रुपयाला वगैरे भेटणार बघताय. आणि इथे छोटे कावले वगैरे भेटतात, छोटे पापलेट. ठीक आहे, धन्यवाद मावशी. आणि मित्रांनो इथे आपल्यासोबत संगीता मावशी आहेत. कोपा बघायला भेटतं आपल्याला. हे तेली कोपा आहे ना? खवली येल्लो फिन टुना बोलतो तो हाच आहे का? आपण तोच आहे. ठीक आहे. कसा काय किलो आहे?
हा 150ला पाव आहे.
150ला पाव. ठेवा ठेवा. आणि इथे आपल्याला अजून एक टुना फिश, हा खवले कोपा आहे. तो कसा लाईटीत दिसला नाही एवढा, लाईटीत दिसला नाही म्हणून वाटलं तेली आहे. आणि इथे बघताय येल्लो फिन टुना फिश बघायला भेटतं आपल्याला. तरी हा किती किलोचा आहे?
कुठला? हा 4 किलोचा आहे. तो पण 4 किलो.
4 किलोचा बघायला भेटतंय. आणि ते फ्रेश पापलेट बघायला भेटतं आपल्याला. पापलेटचा कसा आहे वाटा?
पापलेट 1500 रुपये किलो आहे.
अच्छा. आणि कोलबी बघायला भेटते इथे. कुपा आपला हे जिताड्याचा डोका बघताय. वाम किती मोठी होती वाटतं?
नाही, बोटीवर नाही. 300 पाव आहे, 500ला अर्धा किलो.
300 रुपये पाव आहे, 500ला अर्धा किलो भेटणार. आणि हे काय जिताडा होता, गोल गोल होती बघताय इथे. गोल किती किलोची होती?
गोल 12 किलोची.
12 किलोची गोल होती बघताय. ठीक आहे.
आणि ते सुरमई बघताय तवर आणि तांब बघायला भेटतंय, रेड स्नॅपर. हा कुठला आहे ह्यो मासा?
काय तो कर आहे.
करकराय बघायला भेटतंय. आणि जिताडाचा डोका बघताय. काय कसं आहे हे तांबीचा भाव काय चालू आहे?
तांबे 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो आहे बघताय तांब. मस्त मच्छी आहे बघताय इथे. आणि पापलेट आहे इथे
पापलेट आहे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो आहे पापलेट. हां ठीक आहे. कोलबी आहे इथे बघताय, कोलबीची साईज मस्त आहे. 800 रुपये किलो, 800 रुपये किलोची कोलबी बघताय. सकला आहे ना हो?
हो, सकला आहे.
सकला किती किलोचा होता?
सकला 4 किलोचा होता.
4 किलोचा होता सकला. मस्त लागतो सकला, नक्की ट्राय करा मित्रांनो. हे सकलाचा काय भाव चालू आहे?
800 रुपये पाव, 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो बघताय सकला, मस्त. चला धन्यवाद मावशी. उचल थोडा. आणि मित्रांनो इथे पाकड बघायला भेटतंय आपल्याला.
ते आजी तो 100.
हा 100 रुपये तुकडा.
हा
तरी किती किलोचा आहे हो?
यो 5-6 किलोचा आहे.
5-6 किलोचा आपल्याला पाकट बघायला भेटतंय स्टिंगरे.
50 किलोचा पण आणतो विकायला. हा ही आजी आहे, आजी.
इथं अजून आहे बघताय पाकट. सांगायचं तरी कापताना. किती 12 किलोची झाली नाही गोल. ते पावर बघताय मित्रांनो मालती मावशीची, 12 किलोची गोल कापतायत. कसा आहे किलो याचा?
1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो बघताय. बाबा गाबोळी दाखव ना. हे गाबोळी बघताय मित्रांनो. बघ गाबोळी कितीला जाते?
800ला आहे.
800ला जाईल बघताय. किती किलोचा आहे मावशी?
2 किलोच आहे.
2 किलोचा हलवा बघायला भेटतोय. आणि कसा आहे वाटा?
हा हा 1000 रुपये.
1000 रुपये बघताय मस्त. आणि इथे बघताय पापलेट बघायला भेटतंय आपल्याला मावशीकडे. सगळं मावशीकडे प्रॉपर ब्रँडेड माल बघायला भेटतंय आपल्याला. पापलेट आणि हलवा बघता. <laughs> ठीक आहे. पापलेटचा कसा भाव चालू आहे?
1000 रुपये वाटा.
1000 रुपये. आणि कलेटाचा सगळं 1000.
सगळे 1000 वाटा.
आणि हे किती बोलले?
1000ला एक आहे बघताय. मस्त, धन्यवाद मावशी. बोलत असतात इंग्लिशमध्ये आणि आपल्या भाषेत जिताडा बोलतात. बरेचसे नाव आहेत पण मला Baramundi आणि जिताडाच माहिती आहे. आणि हा बघताय किती किलोचा आहे?
हा 7-8 किलोचं असेल.
7-8 किलोचा जिताडा बघताय. चालेल, मस्त. दादाकडे मोठी मच्छी बघताय इथं. कलेट आहे, डोका आहे का इथे जिताडाचा. हे गोलीचा डोका आहे. गोल किती किलोची होती?
गोल 12 किलोची होती.
12 किलोची गोल होती बघताय. मस्त. आणि काय भाव चालू आहे गोलीचा?
गोल 1600 रुपये किलो आहे.
1600 रुपये किलो आहे बघताय. दादा कुठून येते मच्छी आपल्याकडे?
गोल, जिताडा, रावस, सुरमई सर्व मोठा मावराच आहे. मुंबईवरून.
Sassondock. हा, कुलाबा, Sassondock, Bahu cha dhaka इथून सगळी मच्छी येत असते. आणि मस्त मच्छी बघायला भेटते बघताय, मोठी मोठी मच्छी आणि ताजा मावरा बघताय तुम्ही, रक्त बघू शकता, ताजी मच्छी बघायला भेटते. ठीक आहे दादा, धन्यवाद. भेटते. कशी आहे पोचा?
1200 किलो.
1200 रुपये किलोची बघते इथे. आणि इथं पण एक मोठा जिताडा बघायला भेटतो आपल्याला. हा पण 4-4.5 किलोचा असेल ह्यो बहुतेक, अंदाज लावलाय. आणि हेकरू आहे ह्यो. हेकरू बघताय मावशी, हा हेकरू आहे ना? हेकरूचा बघताय, डोका कापून ठेवलाय. आणि इथे आहे किती किलोचा होता हेकरू?
14.
14 किलोचा हेकरू बघताय मित्रांनो. मस्त मच्छी बघायला भेटतंय. आणि मित्रांनो बघताय इथे विशाल दादा आपल्यासोबत इथे वाम दाखवतोय. दादा किती किलोचे वाम आहेत?
8-8, 9-9 किलोचे वाव आहेत.
8-8, 9-9 किलोचे वाम बघा दाखवतोय आपल्याला. ना कसा भाव चालू आहे वामीचा?
वाव 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो वाम बघताय. मस्त, धन्यवाद दादा. ते कलर बघायला भेटतंय. काय कसा किलो आहे?
करेक्ट 2000 रुपये किलो आहेत. माल कमी आहे म्हणून जरा मच्छीला भाव आहे.
2000 रुपये किलो. हे पापलेट बघताय, मस्त साईज आहे पापलेटची.
साईजचा पापलेट एक आहे मोठी, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अजून आहेत मोठे मोठे पापलेट खालती गेले. हे पण 2000 रुपये किलो आहेत.
2000 रुपये किलो.
आणि सफेद पाण्याचा माल,
हा बरोबर.
सफेद पाणी असलं का एकदम ताजे. हा सफेद पाण्याचा माल. आणि हे 1500 रुपये किलो आहेत. हे 2000.
1500 रुपये किलो, 1500 रुपये किलो.
हा 1200 रुपये किलो. आता जिताडा कापला, जिताडा 12 किलोचा जिताडा होता, संपला माझ्याकडे, आता अर्धाच राहिलाय. 1400 रुपये किलो जिताडा आहे.
तर मित्रांनो मार्केटमध्ये मोठी मच्छी बोललो तर विशाल दादाकडेच. मस्त मच्छी बघताय, ताजी. मोठी मच्छी लागली तर इथे विशाल दादाकडे यायचं मित्रांनो, उरण नाका मच्छी मार्केटमध्ये. मस्त. आणि कोलबीची साईज पण बघताय मित्रांनो, मस्त साईजवाली कोलबी आहे बघायला भेटतंय.
18 किलो मध्ये 18 पीस, 18 पीस, 12 पीस अशा साईजची पण कोलंबी आहे.
मस्त साईज आहे बघताय. आणि इथे वाम कापून ठेवली आहे बघताय. ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा चालेल.
आणि मित्रांनो इथे बघता ह्यो बोध बघायला भेटतं आपल्याला, जिताडाचा बोध. आणि हे व्यापाऱ्यांना देत असतात, याची किंमत जास्त असते मित्रांनो. घोळीचा बोध सर्वात जास्त महाग जात असतो. घोल का भी बहुत घोळीचा पण जास्त जातो ना,
गोलीचा सगळ्यात जास्त भाव जातो. जर नर असेल तर ज्याला जास्त भाव होता. हा जिताडाचा आहे. हा किती ग्राम आहे? हा कमीत कमी 2000 रुपयाचा आहे.
कमीत कमी 2000. एवढाच मोठा जर का घोलीचा असतो तर
हा एवढा मोठा गोलीचा असेल तर 50,000च्या पुढं.
बापरे. तर मित्रांनो बघता एवढा सगळा डिफरन्स असतो का तो टाक्यांसाठी वापरतात ना दादा, तर जे स्टिचेस असतात डॉक्टर लोक टाके मारतात त्यासाठी वापरत असतात. तर मित्रांनो एवढं सगळं मार्केट एक्सप्लोर करून नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चॅनल ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.